लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
शिरगाव येथील हवालदार वस्तीवर घरफोडीचा प्रयत्न, महिलेस मारहाण. कृष्णा काठावर गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. सर्वत्र संशय कल्लोळामुळे नागरिक भीतीच्या छायेत आहेत. त्यातच आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील हवालदार वस्तीवर अनोळखी व्यक्तींनी एक बंद घराचे दरवाजे उघडण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिलेनं विचारणा केली असता तिला मारहाण करण्यात आली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरगाव येथील हवालदार वस्तीवरील कुमार हवालदार हे सकाळी घर बंद करून शेतात मजुरी करण्यासाठी गेले होते. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास उसाच्या शेतातून पाठीमागील बाजूने दोन दरवाजे अनोळखी व्यक्ती लोखंडी हत्याराने उचकटण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी त्या ठिकाणी वैशाली हवालदार या शेणाची पाटी टाकण्यासाठी उकरंड्याकडे जात होत्या. त्यांना कुमार हवालदार यांच्या घराचे दरवाजे कोणीतरी अनोळखी व्यक्ती लोखंडी वस्तूने उघडण्याचा प्रयत्न करत असताना दिसले. यावेळी वैशाली हवालदार यांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी त्यांच्याकडे वीट व दगड फेकून मारला. वैशाली हवालदार यांनी ते चुकवले व आरडाओरडा केला. त्यांना त्या अनोळखी व्यक्तींनी हात मुरगाळून त्यांना श्रीमुखात लगावली, तसेच जवळच असलेल्या उसाच्या शेतात पलायन केलं. त्यानंतर लगेचच ग्रामस्थांनी एकत्र येऊन पोलिसांना पाचारण केलं. आष्टा व पलूस पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत महिलेस प्राथमिक उपचारास नेण्यात आलं. ग्रामस्थांच्या मदतीने आष्टा व पलूस पोलिसांनी परिसरात व शेतात ड्रोनच्या साहाय्याने शोध मोहीम राबवण्यात आली. त्यांचा कुठेही थांग पत्ता लागला नाही. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
इकडून येत होते शेणाची पाठी घेऊन, तर इथं दोघं जण होते. तर मी त्यांना विचारलं काय करताय, तर त्यांनी मलाच मारायला चालू केलं. परत मला चक्कर आल्यामुळे मला काही कळालं नाही.
काय करत होते ते? ओळखीचे होते का तुमच्या?
नाही नाही, धोंड मारत होते.
ते काय करत असताना विचारलं तुम्ही?
ते दार मोडत असताना विचार
कुठे लागले तुम्हाला?
तिथं लागले आणि डोक्यात पाठीमागे.
हवालदार नगर येथे आज जी घटना अकरा तीसला घडली ती परगावची, म्हणजे जी लोक आलेली आहेत दरोडेखोरासाठी, दरोडा करण्यासाठी, त्यांनी डेप्युटी माजी सरपंच कुमार हवालदार यांच्या घराची दाराची मोडतोड करून दुसऱ्या घराचं दाराची फरशी उचकटली आणि तिकडून वैशाली हवालदार ही शेणाची पाटी घेऊन उकरड्यात टाकाय जात असताना तिच्या पाठीमागनं डोक्यात धोंडा आणला आणि हातावर एक धोंडा आणला आणि ती ओरडत असताना तिला मुस्काड लावून ती लोक आत आत म्हणजे ऊसामध्ये गेली आणि ऊसात गेल्यानंतर पुन्हा गावाने सगळ्या बाबा एकत्र येऊन वस्ती वाडी वाडी वस्तीवरली सगळी लोक एकत्र आली. त्यांनी ड्रोनच्या माध्यमातून त्यांचा तपास करण्यास सुरुवात केली, पण तिथं काही आढळलं नाही. मग तात्काळ पोलीस पाटील प्रशांत पवार आणि सरपंच दिलीप वाघमारे यांनी पोलीस स्टेशनला फोन करून पलूस पोलीस आणि आष्टा पोलीस ही तात्काळ दहा ते बारा मिनिटात तिथं गाड्या हवालदार नगर येथे हजर झाल्या व पलूसचे गायकवाड आणि आष्ट्याचे भोसले ही दोघा तिघांची टीम इथं येऊन त्यांनी म्हणजे पाहणी केली, त्यांची विचारपूस केली, त्यांना दवाखान्यातनं जाऊन आणलं आणि मग पोलीस स्टेशनच्या गाड्या परत गेल्या. तर मी असं आवाहन करतो की संध्याकाळी कुठं बाहेर पडू नये, गावात गस्त घालावी आणि वाड्या वस्तीवरल्या लोकांनी सतर्क राहून जर ते आढळले तर त्यांना पोलीस स्टेशनच्या ताब्यात अलगद द्यावं. मारहाण जास्त त्या लोकांना सुद्धा करू नये, तो आरोप आपल्यावरती होऊ शकतो. तो आरोप झाला तर आपली पोरं सुद्धा अडकण्याची शक्यता असते. तर याबद्दल आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्यांना धरण्याचा प्रयत्न करूया आणि पोलीस स्टेशनच्या स्वाधीन करूया.